न्याय मिळवून दिलं असं व्यक्तिमत्व सन्माननीय डॉक्टर विठ्ठलरावजी कुडमुलवार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी सन्माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचं यथोचित सन्मान या ठिकाणी होत आहे. सोबतच सन्माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचा यथोचित सन्मान आदरणीय श्रीनिवास पाटील नरवाडे, आदरणीय पाटील साहेबांना विनंती करतो, आपणही या ठिकाणी या व्यक्तिमत्वाचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी करावा अशी विनंती करतोय. सन्माननीय श्रीनिवास पाटील नरवाडे, आदरणीय पाटील साहेबांना विनंती करतो आपण. तदनंतर या ठिकाणी आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचा यथोचित सन्मान श्रीनिवास पाटील नरवाडे या व्यक्तिमत्वाच्या हस्ते या ठिकाणी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान या ठिकाणी होत आहे. तदनंतर मंडल अध्यक्ष आदरणीय हनुमल्लू अण्णा इर्लावार व प्रकाश पाटील अर्जुने, आदरणीय या दोन्ही व्यक्तिमत्वांना विनंती करतो, आपण या उत्तुंग व्यक्तिमत्वाचा यथोचित सन्मान या ठिकाणी करावा अशी विनंती करतोय. सन्माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांच्या अभिष्ट चिंतनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं हा अत्यंत हर्ष आणि उल्हासामध्ये संपन्न होत असलेला एक अभूतपूर्व हा सोहळा या ठिकाणी, अभिष्ट चिंतनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी सन्माननीय प्रकाश पाटील अर्जुने व हनुमंत इर्लावार यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सन्माननीय साहेबांचं यथोचित सन्मान होत आहे. तदनंतर आदरणीय शहराध्यक्ष गंगाधर दादा मरकंटे, आदरणीय रणजित पाटील हिवाळे व समस्त सहकारी पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस, विनंती आहे आपण या रणजितजी
सध्याचे लोकप्रिय आमदार आणि मी असं म्हणेन की भावी मंत्री या जिल्ह्यामध्ये सध्या एकमेव व्यक्तिमत्व असं आहे जे मंत्री होण्यासारखं आहे आणि पुढचे भावी मंत्री म्हणून आम्ही सगळ्यांनी त्यांच्याकडे आशेनं आणि अपेक्षेनं पाहत आहोत. असे माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांचा परिचय आपल्या कुडलवाडीवासियांना का नवीन नाही आहे. अनेक वेळेस त्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे आणि कुडलवाडीसाठी 2.25 कोटी बजेट त्यांनी आपल्या खासदाराच्या काळात दिलेलं आहे, ते आपण विसरू शकत नाहीये. आज तेवढेच नव्हे तर गावातील अनेक लोकांचे कामं जेव्हा जेव्हा मी साहेबांकडे न्यायचो तेव्हा ते हिरिरीने आणि तत्काळपणे ते काम करायचे. अनेक आपल्या शहरवासी लोकांना अनुभव आहे. असे ते माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांचा 2 ऑगस्टला वाढदिवस होता. मी त्या कार्यक्रमाला गेलो होतो कंधार लोहाला. मला सांगण्यासाठी अभिमान वाटतो, तब्बल 150 ठिकाणी त्यांचा सत्काराचा कार्यक्रम होता. एवढं भव्य दिव्य व्यक्तिमत्व म्हणून आम्ही म्हटलं, चला सर, आम्हाला वेळ द्या, आपला बिलोली दौरा, बिलोली देगलूरच्या दौऱ्यामध्ये आम्हाला वेळ द्या. साहेबांनी वेळ दिला. आज आपण तुमचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. साहेब, आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, पुन्हा एकदा बोलून दाखवतो, आपण आमचं म्हणजे कार्यक्षेत्र सोडून थोडंसं बाजूला गेलेला आहात. खासदार होते, आम्हाला फार मोठा हे होता, पण मात्र आता दुसऱ्या क्षेत्रात आमदार असल्यामुळे थोडंसं आमच्याकडे दुर्लक्ष करू नका, एवढंच आमची विनंती आहे. कारण आपल्यावर खूप लोकांची भावना आहे.
या गावातून अनेक लोकांची भावना आहे आपल्यावर, म्हणून थोडं आम्हाला माझी व्यक्तिगत विनंती आहे की आपण थोडं या गावाकडे लक्ष द्यावे. व्यक्तिशः मी इथं असल्यामुळे माझी आग्रहाची विनंती आहे, आपण या गावाकडे लक्ष द्यावे. सध्या सर आमची अवस्था आता मी जास्त बोलणार नाही या स्टेजवर, वाढदिवसाचा कार्यक्रम आहे. आम्हाला असून नसल्यासारखे पदाधिकारी लाभलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल मी आज काही बोलत नाही. जेव्हा बोलायची वेळ तेव्हा बोलू. मात्र सर, आमच्या भावना आहेत, आमच्या गावाकडे वेळ द्यावे आणि आपल्या आमच्या ह्याच्यासाठी तुम्हाला जे काही करता येईल सर, इथं प्रश्न भरपूर आहे, जे काही करता येईल ते आमच्या गावासाठी करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. सर, आज आमचे दोन तीन कार्यक्रम ठेवलेले आहेत. दोन कार्यक्रम असे आहेत, या शहरामध्ये मॅट्रिकला जवळपास 50 एक विद्यार्थी 80च्या टक्क्यापेक्षा वर मार्क घेतलेले आहेत. ते आमच्या गावासाठी अभिमानाची गोष्ट आहे सर. असे अनेक लोक आता जे काही उपलब्ध झाले त्या सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही बोलवले आणि आपल्या हस्ते सत्कार ठेवला आहे, जेणेकरून गावातील ह्या वर्षी जे मॅट्रिकला विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना एक प्रेरणा मिळावी म्हणून हा मी हा कार्यक्रम घेतलेला आहे सर. या गावामध्ये जवळपास 42 लोक असे आहेत, म्हणजे अपंग आहेत. त्यांना मी अध्यक्षपद असताना नगरपालिकेचा त्यांना पहिल्यांदाच त्यांना सानुग्रह अनुदान देण्याची पद्धत सुरू केली होती. मात्र सर, गेल्या 3 वर्षापासून नगरपालिका अस्तित्वात नाही आहे. त्यामुळे आज मी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने अपंग लोकांना, व्यक्तींना काही छोटीशी मदत म्हणून आम्ही गिफ्ट वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे सर. सर, आमची विनंती आहे, आपण थोडंसं या वेळेला थोडं आमच्याकडे जास्त वेळ द्यावा, घाई करू नये. सगळे 2 तासापासून वाट बघत आहे. आपण जास्तीत जास्त वेळ आमच्या गावाला द्यावं आणि पूर्ण वाटप होईपर्यंत मी सुद्धा सर आपल्याला परवानगी देणार नाही इथून जायची. धन्यवाद सर. आपण आपल्याला आमचं म्हणणं मान्य करा. धन्यवाद.
आमच्या शेजारचे माजी आमदार घाटे साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित सर्व पत्रकार बंधू, लाडक्या बहिणी, लाडक्या विद्यार्थी आणि उपस्थित सर्व कुंडलवाडी येथील सर्व नागरिक बंधू, संत कबीर यांचा एक दोहा आहे, जब हम दुनिया में आए, जब हम दुनिया में आए, जग हसे और हम रोए, जब हम दुनिया से गए, तब हम हसे और जग रोए. या उक्तीप्रमाणे आपल्या नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार आणि लोहा कंधार येथील विद्यमान आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचं 2 तारखेला वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जन्मदिवस 14 एप्रिल असते आणि पूर्ण एप्रिल महिना संपेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब यांचा वाढदिवस हा साजरा करीत असतो. त्याचप्रमाणे नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार आणि आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा वाढदिवस 2 ऑगस्ट ह्या दिवशी आपण साजरा तर केलेला आहे, परंतु जिल्ह्यामध्ये सबंध मतदार ह्या राजाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आतुर झालेले आहेत. साहेब, वेळ बरंच झालेला आहे आणि मला या ठिकाणी सांगावंसं वाटते की प्रताप पाटील चिखलीकरचं आणि माझा संबंध 2016 ह्या वर्षी झालेला असून जेव्हा विधान परिषदेच्या निवडणुका होते आणि साहेबाला काही नगरसेवकाची अत्यंत आवश्यकता होती आणि माझ्यासोबत आणि माझे मित्र, माजी नगरसेवक, सात नगरसेवक आम्ही साहेबासोबत होतो आणि साहेबाला जवळून बघण्याचं मला त्यावेळेस योग आलेला आहे. आणि ज्या दिवशी आम्ही हैदराबाद येथे रिसॉर्टमध्ये होतो आणि जवळपास 200 नगरसेवक त्या सभेला उपस्थित होते आणि साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्या 200 नगरसेवकापैकी त्या ठिकाणी फक्त मी एकटाच नगरसेवकातर्फे त्या ठिकाणी मी त्या रिसॉर्टमध्ये बोललेला आहे की साहेब, तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकलात त्याच शाळेत आम्ही सुद्धा शिकलो. तुम्ही ज्या शाळेतून उत्तीर्ण झालात त्याच शाळेतून आम्ही सुद्धा उत्तीर्ण झालो. एवढंच फरक आहे की तुम्ही त्या शाळेतून अगोदर निघून गेलात आणि आम्ही त्याच शाळेतून उत्तीर्ण होऊन बाहेर पडण्यासाठी आम्हाला जवळपास 7-8 वर्ष झालेलं आहे. आणि तुमचे जे गुरु तेच आमचे सुद्धा गुरु. अशा ह्या गुरुच्या खाली शिक्षण घेतलेले चिखलीकर साहेब. आणि त्या हैदराबाद येथील रिसॉर्टमध्ये मी तेव्हाही सांगितलं होतं, साहेब, PP म्हणजे प्रताप पाटील आणि PP म्हणजे प्रकाश पाटील, की हा प्रकाश पाटील सुद्धा ह्या PP सोबत आहे. आणि लोकसभेमध्ये जेव्हा 2017ला साहेबाची नियुक्ती झाली, आपण बहुमताने मतदार म्हणून साहेबाला लोकसभेच्या सभागृहामध्ये पाठवला. एखाद्या चिखली ह्या शहरामध्ये एक ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच ह्या पदापासून साहेब वर आलेले आहेत. साहेब, तुम्ही जिल्हा परिषदमध्ये सुद्धा जिल्हा परिषदचे सदस्य होतात, तुम्ही जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होतात आणि तुमच्या कार्याचं गौरव जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष पदापासून मी फार जवळून बघत आहे की एक धडाडीचा नेता की सबंध नांदेड जिल्ह्यामध्ये बघावंसं असं वाटते आणि कौतुकही करावं वाटते. आपण अपक्ष म्हणून निवडणूक ज्यावेळेस लढवलात त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून विलासराव देशमुख होते आणि नांदेडला एक सभा झालेली होती आणि त्या सभेला सुद्धा विलासराव देशमुख उपस्थित होते आणि विलासराव देशमुखांनी त्या सभेमध्ये असं संबोधित केलेलं होतं की प्रताप, तुमच्या नावामध्येच एक प्रताप आहे आणि तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये बरेचसे प्रताप केलेले आहात. हे उद्गार कैलासवासी विलासराव देशमुख यांचे होते. आज ते प्रताप सुद्धा नांदेड जिल्ह्याच्या सर्व मतदारांनी पाहत आहात. साहेब, तुम्ही शिवसेनेकडून निवडणूक लढवलात, तुम्ही शिवसेनेचे आमदार झालात, तेव्हा उद्धव साहेब ठाकरे हे त्यांच्या अति जवळ गेलेले जर आपल्या नांदेड जिल्ह्यातले कोण असतील तर ते फक्त प्रताप पाटील चिखलीकर असतील. आणि तुम्ही जेव्हा लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाकडून खासदार म्हणून गेलात आणि नरेंद्र मोदीच्या जवळ मराठवाड्यातला कोणता खासदार जर असेल तर तो प्रताप पाटील चिखलीकर. आणि साहेब, आता तुम्ही राष्ट्रवादीकडून लोहा आणि कंधार या मतदारसंघाचं तुम्ही नेतृत्व करत आहात आणि आजच्या घडीला सुद्धा जर मुख्यमंत्र्याच्या जवळ जर नांदेड जिल्ह्यातला जर कोणता आमदार असेल तर तो फक्त प्रताप पाटील चिखलीकर. साहेब, तुमचा हे वाढदिवस साजरा होत आहे, अभिष्ट चिंतन म्हणून आम्ही या ठिकाणी करत आहोत, परंतु सोशल मीडियावर काही आमचेच सहकारी असतील की जेव्हा तुमच्या भोवती अवती फिरत होते, डोर काढत होते, आज तेच सांगतात की अभिष्ट चिंतनाचा सोहळा हा पक्षाकडून नाही. अरे, पक्षाकडून जरी नसलं तरी पक्षाचे कार्यकर्ते आम्ही आहोत आणि शिवसेनेचे कार्यकर्ते असू द्या, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते असू द्या की भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असू द्या, साहेब, जेव्हा कुडमुलवार साहेब हे नांदेड जिल्हा परिषदेमध्ये कृषी अधिकारी म्हणून सेवेत होते तेव्हा तुम्ही जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आणि सन्माननीय सदस्य म्हणून सुद्धा होता. तेव्हापासून तुम्ही आणि कुडमुलवार साहेब यांचं फार जवळचा संबंध आलेला आहे. कारण कुडमुलवार साहेबामध्ये एक गुण मी फार जवळून बघितलेला आहे. कारण मागच्या 8 वर्षाखाली जेव्हा 2017ला जनतेतून नगराध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया होती तेव्हा कुडमुलवार साहेबाच्या पत्नी या बहुमतानं या खुर्चीवर विराजमान झालेले होते. आणि गेल्या 5 वर्षामध्ये, कारण 3 वर्षापासून तर प्रशासकाचं राज आहे साहेब, आता काय सांगावं ह्याच्यामध्ये. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असं सर्वोच्च न्यायालयानं फटकारलेलं आहे आणि निवडणुकाही होतील. आणि स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या युतीमध्येच होतील. मला कळत नाही ह्या सोशल मीडियावर आहे की नाही हे प्रकरण का करतात, कारण सोशल मीडियाचं युग आहे. म्हणून साहेब मी या ठिकाणी म्हणतो, हा मीच ना एकदा मिस कॉल केला, मीच ना एकदा मिस कॉल केला, पत्नीचा चेहरा बघण्यासारखा झाला, इनकमिंग असताना आउटगोईंग करता कशाला, अशी अवस्था त्या कार्यकर्त्याची झालेली आहे. म्हणून त्यांनी कदाचित त्या सोशल मीडियावर असं व्हॉट्सअपवर वगैरे आहे की नाही प्रकरण करत असतील. हा साहेब, या वाढदिवसानिमित्त मी या ठिकाणी असं सांगू इच्छितो की तुम्हारे खूबसूरती के सामने, तुम्हारे खूबसूरती के सामने सब फीका और अधूरा लगे, चांद भी पूरा है लेकिन आधा लगे. साहेब, जेव्हा जेव्हा तुम्ही तीन वेळेस आमदार म्हणून ह्या सभागृहामध्ये तुम्ही गेलात आणि ज्या ज्या पक्षाकडून गेलात, त्या त्या वेळेस नांदेड जिल्ह्यामध्ये एकच चक्र फिरत होतं की साहेबाचं मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागेल. तुम्ही लोकसभेमध्ये सुद्धा पदार्पण केलात, तेव्हा सुद्धा असं झालेलं होतं की साहेबाची वर्णी केंद्रामध्ये राज्यमंत्री म्हणून लागेल. साहेब, ते 5 वर्षही गेले, सध्याचे 6 महिने सुद्धा गेलेले आहेत आणि मला असं कळते की 2.5 वर्षाच्या नंतर जेव्हा मंत्रिमंडळामध्ये फेरबदल होईल, नक्कीच आपण त्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री नसून केंद्रीय मंत्री असतात. कारण तर तुमच्यावर प्रेम करणारी जनता, तुम्ही लोहा कंधारवरी जरी प्रेम करत असाल तरी कुंडलवाडीची प्रेम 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 करणारी ही जनता विधानसभेच्या मतपेटीतून आणि लोकसभेच्या मतपेटीतून आपण बघितलेलं आहे. तुम्हारे खूबसूरती के सामने सब फीका और अधूरा लगे, तुम्हारे खूबसूरती के सामने, मी अजून एक वेळेस म्हणतो, कारण तुम्हारे खूबसूरती के सामने सब फीका और अधूरा लगे, चांद भी पूरा है लेकिन आधा लगे. साहेब, मी हे ह्याच्यासाठी म्हणतो कारण की तुम्ही जेव्हा जेव्हा वर जाण्याचा प्रयत्न करता, म्हणजे हे कोणाच्या आशीर्वादानं होते? जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं होते. तुम्ही लोकसभेमध्ये पडला, पडलं तरी तुम्ही त्याच्यामध्ये हार मानलेली नाही, कारण लोहा आणि कंधारमध्ये प्रेम करणारी जेवढी मतदार आहेत त्याच्या दुप्पट मतदार मी तर सांगतो आमच्या कुंडलवाडीमध्ये आहेत. साहेब, ह्याचं एकच कारण जर असेल, तुम्ही लोकसभेचे खासदार होतात, विठ्ठल कुडमुलवार हे नगराध्यक्ष होते आणि खासदार निधीतून भरमसाठ निधी या आमच्या नगरपालिकेला दिला. आज गल्ली बोळीमध्ये कुठेही फिरा, तुम्हाला रस्ता खड्ड्यात आहे की खड्डा रस्त्यात आहे. आज उदाहरण जर बघितला तर नांदेडचं दिसेल, परंतु या कुंडलवाडीचा चेहरा मोहरा बदलणारा हा माजी नगराध्यक्ष विठ्ठल कुडमुलवार. भविष्यामध्ये सुद्धा तुमचं पाठबळ आमच्यासोबत राहू द्या. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणारच आहेत. त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये साहेबासोबत, विठ्ठल कुडमुलवारासोबत आणि त्यांच्यासोबत जे काही आजी माजी उपाध्यक्ष, नगरसेवक, कार्यकर्ते हे जे आहेत त्यांच्यावर आपली कृपा असू द्या. जख्म ऐसा दिया कि कोई दवा काम न आई, जख्म ऐसा दिया कि कोई दवा काम न आई, आग ऐसी लगाई कि पानी भी बुझा न पाई. आज भी रोते हैं हम तुम्हारी यादों में, आज भी रोते हैं हम तुम्हारी यादों में, तुम्हारे को कभी हमारी याद न आई. साहेब, 6 महिन्यापासून तुम्ही आमच्याकडे थोडं दुर्लक्ष केलं. आताच प्रास्ताविक भाषणामध्ये कुडमुलवार साहेबा यांनी सांगितलेलं आहे, परंतु या 6 महिन्याच्या पिरियडमध्ये नागरिकाला जरी वाटत असेल की साहेब आपल्याकडे दुर्लक्ष केले, तरी साहेब आपल्याकडे दुर्लक्ष केलेले नाही, कारण त्यांच्या मागे बरचसं असं कामाचं व्याप केंद्रात असू द्या, राज्यात असू द्या, आज नांदेड जिल्ह्यामध्ये शक्तिशाली जर आमदार कोण असेल तर हेही आहेत. आणि मी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काम करताना शंकर अण्णाचं सुद्धा आहे की नाही मी काम बघितलेलं आहे. कारण जेव्हा जेव्हा अतिवृष्टी होत होती तेव्हा चिखलातून जाणं, धुऱ्यावरून उडे मारणं हे सुद्धा शंकर अण्णासाहेब पेपरामधून आम्ही वाचलेलं आहे. तुमच्या मागे सुद्धा नांदेड मोहन आंबर्डे साहेब, हा सॉरी, मोहन अण्णासाहेब, तुम्ही सुद्धा आहे की नाही नांदेड जिल्ह्यामधून जे तुमची जे काही मतदार आहेत ते सुद्धा तुमच्या पाठीशी आहेत. म्हणून मी आपलं जास्तीचा वेळ या ठिकाणी घेत नाही, फक्त जाता जाता एवढंच सांगतो, मच्छर ने हमको काटा वो उसका जुनून था, मच्छर ने हमको काटा वो उसका जुनून था, हमने खुजली की उसमें हमारा सुकून था. मच्छर काट कर भी हम उसे मार न सके क्योंकि उसके रगों में हमारा खून था. तर साहेब, या ठिकाणी तुम्ही आज लोहा कंधारचं जरी प्रतिनिधित्व करत असाल तर मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगतो, आयुष्याच्या वाटेवर कधी थांबायचं नसतं, आयुष्याचे पैलगीर हे गाठायचं असतं. नसीब हे आपल्या हातात नसतं, येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. हे कोडं शोधण्यासाठी एकदा जगून बघायचं असतं. साहेब, एवढंच प्रेम आमच्यावर ठेवा, कुडमुलवार साहेबावर ठेवा, आमच्या पाठीशी आपण खंबीरपणाने उभे राहा. तुमच्या पाठीशी तर गेल्या 3 तासापासून एकही माणूस इथून न हलता उद्या रक्षाबंधन असताना सुद्धा लाडक्या बहिणी आपल्याला ओवाळण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. लाडक्या विद्यार्थिनी या ठिकाणी, गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी तुमच्या हातानं पुरस्कार स्वीकारावं या ठिकाणी आलेले आहे. आणि आमच्या कुंडलवाडीचे पत्रकार साहेब या ठिकाणी, चिखलीकर साहेब, थोडं लक्ष देऊन माझ्याकडे ऐका. आमच्या कुंडलवाडीतल्या पत्रकारासारखे सबंध मराठवाड्यामध्ये पत्रकार नसतील. आज प्रत्येक ठिकाणी जर पत्रकार बघित असाल तर कशा ना कशा पोटी आपलं पोट कसं भरावं हे बघत राहते, परंतु माझा पत्रकार लोकांचं पोट कसं भरावं ह्याच्यासाठी जिवंत राहते. या ठिकाणी या पत्रकाराला सुद्धा आज या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि माझी जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.